फॅशन शोची स्पर्धा प्रथमच या ठिकाणी होते या मंचावरती. बघूया, हे सर्व ऐरोलीचे सर्व रहिवासी आहेत, सर्व महिला भगिनी आहेत. आपण याच्यातून समजेल आता कोण विनर होणार ते. मानाची पैठणी. रेडी, वन टू म्युझिक. पहिला स्पर्धक या, कमॉन, कोणी पण या. हा, जरा थोडं साईडला व्हा. जोरदार टाळ्या. आमचं लक्ष आहे तुमच्यावरती, ऑडियन्स पण तुम्हाला बघतंय. याच्यातून फायनलिस्टचे ऑडियन्स पोल देखील आम्ही घेणार आहोत. ओके, नेक्स्ट साईडला वा, नेक्स्ट या, साईडला वा. जाताना तुम्ही लगेच क्रॉस जा. म्युझिक. अरे वा, क्या बात है, जबरदस्त. चला साईडला जा, नेक्स्ट या, नेक्स्ट या. किड्स, ओके, किड्स मध्ये छोटी चिमुरडी. दादा तुम्हाला पाणी पाणी जरा बघ जरा. नेक्स्ट स्पर्धक, अरे वा, किड्स फॅशन शो देखील चालू आहे. किड्सचा सेक्शन वेगळा आहे, किड्सला वेगळे प्राइस मिळतील. ऐका, जास्त किड्स नका, आता जेवढे तेवढे थांबा वरती, बाकीचे तुम्ही महिला आहे, आता कोणी येऊ नका वरती. आता महिलांनी पण या. नेक्स्ट या. हो हो, जोरदार टाळ्या. क्या बात है. प्रथमच या ऐरोलीमध्ये फॅशन शो होतो, तो देखील महिलांचा. यासाठी आम्ही रोहित जोशी आणि मित्र परिवारचे आभार व्यक्त करतो. प्रथमच या मंचावरती महिलांचं सेलिब्रेशन या ठिकाणी सुरू आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्त श्वेता, मी यांना विनंती करेन की आपण देखील या फॅशन शो मध्ये पार्टिसिपेट करायला. पूजा, तू देखील ये. किड्स राऊंड या, नेक्स्ट या, पटापट या. फक्त स्पर्धकांनी जॉईन हो, मध्ये मध्ये जॉईन व्हा पटापट. नेक्स्ट, ज्यांचं झालं तरी साईडला व्हा, ज्यांचं झालं तरी साईडला व्हा. अरे वा, क्या बात आहे. बघा, वयाला कुठल्याच प्रकारचं बंधन नसतं. हा, जबरदस्त. या ठिकाणी स्वीटी जी आले, जोरदार टाळ्या पाहिजे. अरे वा, डीजे अर्जुन, बघा बघा. Next kids शो आमचे जोशी परिवारातील या नेक्स्ट आमच्या सुरेश दादा यांच्या कन्या या आमचा करण जोशी यांच्या सौभाग्यवती. हो हो, क्या बात है. दिगंबर शांती वी वी के सुपर मॉडल. अरे वाह, जबरदस्त. या या मानसी दास जबरदस्त. ओहो, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, भारत माता की जय. आमचे रोहित जोशी यांची कन्या धृती. ओहो जबरदस्त, क्या बात है. किड्स फॅशन शो अल्टिमेट, एक नंबर किड्स फॅशन शो. नेक्स्ट फटाफट या, जरा लवकर लवकर या, आपल्याला गरबा खेळायचा अजून. बरोबर साडेनऊ वाजता आपण या ठिकाणी गरबा चालू करणार आहोत. या श्वेता या, पूजा कुठे गेली? ज्यांचं झालं त्यांनी साईड लावा, बाकीच्या नाही उठे, कारण आता आपल्याला गेम्स खेळायचे. ज्यांचं झालं नाही त्यांनी या, पटापट या. ज्यांचं झालं नाही त्यांनी या. झालं झालं त्यांचं झालं जेवण. तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही पुढे फ्रंटला या, तुम्ही फ्रंटला या. आताच पायाचं गुडघ्याचं मालिश करून आलेले आहेत. दिगंबर शांती विविंगचे मॉडल आमचे जितेंद्र जोशी यांची कन्या जबरदस्त. हो, आमचे प्रवीण जोशी यांची कन्या, क्या बात है. स्वीटी जी आप भी आ जाओ. हो दिगंबर शांती वीविंग. नेक्स्ट. अरे वाह, जबरदस्त. दिगंबर शांती वीविंग. दळवी काकी, जोरदार टाळ्या. दिगंबर शांती वीविंग.
ज्यांचं झालं तरी साईडला, जे नाही झालं तरी पटापट या, आपल्याला वेळ फार कमी आहे. तुम्ही या वहिनी. मी फायनलला किती असेल आकडा अजून का आपण फिक्स? तुम्ही या, तुम्ही या वहिनी, तुम्ही. हा, किड्सला मी नंतर घेतो, किड्सचा आपण कॅल्क्युलेशन नंतर. किड्स सगळे बसून घ्या, लहान मुलींनी सगळे बसून घ्या, किड्स सगळे बसून घ्या. तुम्ही या, हो तुम्ही या. डीजे वाले बाबू, अ बाबा, हे दादा वहिनीने घेतल्या, म्युझिक लाव जरा चांगला. तुम्ही थोडे साईडला जरा, म्हणजे बाकीचे पण दिसते. तुम्ही इकडे या साईडला उभे राहा, तुम्ही या साईडला, या साईडला तुम्ही या. तुम्ही विनर म्हणजे फायनलला गेले तुम्ही, दोन मिनिटं. बाकीचे इकडे ना मग. हा नको जाऊ. तुम्ही या. ओके, एक दोन तीन सहा झालेले आहेत, थोडे साईडला जरा. ऑडियन्सला विचारतो काय चुकून माझ्याकडनं कोणाचं नाव राहिलं असेल, काय वाटतं तुम्हाला? तुम्ही साईडला हो ना, तुम्ही तुम्ही साईडला, तुम्ही सिलेक्ट झाले, तुम्ही साईडला, तुम्ही या पुढे जरा. काय वाटतं? किड्सचं नंतर सिलेक्शन करतो, किड्सचं अजून सिलेक्शन केलं नाहीये. काय वाटतं याच्यापैकी कोण आहेत? हा तुम्ही या. हा आता एवढं स्पर्धक राहिले, तुम्ही इकडे या. काय वाटतंय या साईडला या. काय ऑडियन्स, ऑडियन्स काय वाटतंय? तुम्ही या. काय करायचं? स्कूटी नाही घेत आपण. कुठे काय? हा हलके हे लोक सिलेक्ट झाले. एक दोन तीन चार आठ. चला अजून दोघी जणी घेतो, म्हणजे अजून तुम्हाला बरं वाटेल जरा. काय मला टेन्शन येतं आहे ना. काय नाही यांचे, मला माझा चेहरा मी नेहमी दिसतो ना यांना, उद्या बोलते घरी येते असं झालंय. संजय भोसले साहेबांच्या शो मध्ये मी पार्टिसिपेट केलं होतं ऍज अ अँकर म्हणून. काल नारळ घ्यायला गेलो होतो आणि दोन लिंबू घ्यायला गेलो होतो. एक माव वहिनी आहेत, त्या बोलले तुम्ही मला त्या स्पर्धेतून मला तुम्ही बादच का केलं, असं होतं. मला पहिलं प्राईज द्यायला दिलं नाही असं होतं. निर्णय जो लागेल तो इथे ऑन the spot लागणार आहे. उद्या माझ्याशी कोणी भांडायला येऊ नका.
कांबळे काकी तुम्ही या, तुम्ही या. आई देवा, काय आहे काय मला कळलंच नाही. चला बाकीच्यांनी बसून घ्या, बाकीच्यांना सिलेक्शन झाले नाही. Thank you so much. आपण सर्व बसून घ्या. तुम्हाला सर्वांना अभिनंदन तुमचं. तुम्ही राजगरबा दांडियामध्ये खेळा. ओके, चला आता एक परत एक फेरी होईल आपली. या, ऑल the best. सर्व स्पर्धकांचा पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि सर्वांसाठी ऑल the best. बघूया फायनलची फेरी आहे. सासूबाई नमस्कार. स्पेशल रायगडवरून आलेले आहेत आमच्या या ठिकाणी. दोन स्पर्धा झालेल्या आहेत, बघूया. या डीजे अर्जुन. माझ्या मते हा ना डीजे जेव्हा लावतो ना ते वहिनी वाटतं घरामध्ये प्रॅक्टिस करत असतात. नेक्स्ट. या सर्व या स्पर्धकांमध्ये एकच विनर होणार आहे. नेक्स्ट या पटापट. झाले झाले तरी साईडला येणार झाले तरी पुढे या. कांबळे काकींसाठी जोरदार टाळ्या. जबरदस्त. फुल साडीची पब्लिसिटी, फुल साड्यांची मार्केटिंग झालं इथे. हो हो, जबरदस्त, क्या बात है. करण आलाय का करण? नेक्स्ट या. बघा वयाला कुठल्याच प्रकारचं बंधन नसतं. या या नेक्स्ट या, नेक्स्ट या, पटापट या, पटापट या. वेळ झाला फार आपल्याला अजून काय. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया स्पर्धकांचं सर्वात. या. हो हो, कोणाला केलं वहिनी आम्हाला ते सांगा. क्या बात है, जोरदार टाळ्या. ओके या, तुम्ही जाता ना.
निर्णय लागलेला आहे, पण एक ऑडियन्स पोल घेऊ आपण जरा एक पाच मिनिटाचा भर लेट होईल आपल्याला. ऑडियन्सला काय वाटतं, हे सर्व स्पर्धक आहेत आपले, तुम्ही साईडला, तुम्ही नंतर पुढे, तुम्ही मागे नका जाऊ, तुम्ही पुढे पुढे, बस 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 बस, एक एक सरळ रेशो करा फक्त. हा, काय वाटतं ऑडियन्सला कोण विनर असेल, पैठणीच्या मानकरी कोण असेल? ऐका ऐका दोन मिनिटं, आपण इथून नंबरिंग करू. One two three four five six seven eight nine ten. हा दहा आकडा, तो पहिला आकडा. काय वाटतं वन टू टेन मध्ये कोण असेल? हा, दोन साठी मेजॉरिटी आहे. टेन, अजून चार, थ्री, ओके, टू, हा टेन, टेन, चार. अजून रोहित जोशी तुमचं काय मत? सगळ्यांचं. अच्छा, थांबा जरा, थांबा, ऐका, मग त्यांना वेगळं प्राइज देऊ आपण. मग अच्छा ठीक आहे, तुमचं सिलेक्शन झालंय, तुम्हाला आज ज्येष्ठ म्हणून फॅशन शोच्या पार्टिसिपेंट मध्ये एक ज्येष्ठ म्हणून आपण त्यांचा सन्मान करू, त्यांना वेगळं प्राइज. ओके, आता तीन काढतो. ओके, तुमचं तुम्ही बसून घ्या, यांचं नाव लिहून घ्या फक्त. वहिनी वहिनी यांचं नाव लिहून घ्या. Fashion show fourth number special prize, fashion show special prize. Okay, आता तिघांनाच फक्त मी बोलवतो, बाकीच्यांनी बसून घ्या. ओके, राग बी कोणी मारू नका. स्वीटीजी आणि आर्य दोघांनी आणि ऑडियन्स आयोजकांचं देखील असं म्हणणं आहे की तीन फक्त फक्त पुढे येतील, त्याच्यातून नंबरिंग आपण नंतर करू. ओके, तुम्ही या, तुम्ही या, अजून एक, तुम्ही या. कसं आहे माहिती आहे का, आता मी इतकी वर्ष बघतो म्हणून मी हे केलं, याच्यामध्ये माझं तुझं कोणच नाही, सर्व सेम आहे, सगळ्यांना ओळखतो मी, जेवढं सगळ्यांना ओळखतो, पण हे तिघांना आपण स्पेशल का निवडलं? आता याच्यातून पैठणी कोण आहे ते वेगळं, पण हे तिघ जण आपले शोर बक्षीस आहेत, या तिघांसाठी जरा जोरदार टाळ्या. बाकीच्यांना आपण बसून घ्या. Thank you so much या ठिकाणी आपण आल्याबद्दल. एक याच्यातून डेफिनेटली एक आहे. हा, आता बक्षीस आपण आता लगेच वाटतो की नंतर करायचं, नंतर एंडिंगला ना. ओके, फक्त वहिनी लिहून घ्या, दोन कॉन्सलेशन उत्तेजनार्थ दोन देऊ आपण आणि एकच फक्त विनर आहे. तुम्ही आहेत ना याच्यामध्ये? आता अनाउन्समेंट करू तुम्हाला, अनाउन्समेंटच पैठणीची अनाउन्समेंट करतो मी, बाकीच्यांना कॉन्सलेशन. काय वाटतं आता बघा, एक दोन आणि तीन. आता मला आवाज पाहिजे. एक नंबर साठी कोण कोण आहे? हात वरती. एक नंबर साठी कोण कोण आहे? दोन नंबर साठी कोण कोण आहे?
बरं ऐका, तुम्ही
सोनाई अपार्टमेंट गावात. विशाखा राहुल कोथळकर.
तुमचं कोण आलंय फॅमिलीतलं कोण आलंय? नाही? ओके. यांना तर सगळ्या दुनिया ओळखते. काय वाटतं? परत आम्ही डिस्कस केलं, परत निर्णयाच्या जवळ एकदम आलेलो आहे. काय वाटतं? एक नंबर, दोन नंबर की तीन नंबर? मी काय म्हणतो ऐका, तुम्ही काय हे सगळं ह्या लोकांना तुम्ही विकत आणले का असं? हा, विकत आणले तुम्ही या लोकांना? तीन नंबर साठी कोण कोण आहे? तुम्ही सगळे कॉकटेल आहे तुम्ही. तुम्ही ह्यांना पण हात वरती करता, ह्यांना पण हात वरती करता. आणि निर्णय एकदम सोपा आहे, एक नंबर विनर. कसं आहे माहिती आहे, जे चाल जी पाहिजे ना ती भेटली. आणि ते स्वीटी मॅडमनी पण तोच निर्णय दिला, ऑडियन्सनी पण तोच निर्णय. आम्हाला मेन काय ऑडियन्स पाहिजे ना आम्हाला. Thank you. दोघींचं कॉन्सलेशन, तुम्ही दोघी पण सेमच आहेत, फक्त एका मार्काने फक्त गेलं. या दोघींचं उत्तेजनार्थ म्हणून फॅशन शो मध्ये वहिनी नाव लिहा. ऐका हो वहिनी, या दोघींचं तुम्ही नाव फक्त सांगा तुमचं आणि तुमचं विनर कोण झालं. ओके चला बाय, thank you.